नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत ईश्वरीला सत्य सांगण्याच्या धडपडीत अर्णव तिच्या मागे मागे जात असतो. ती त्याचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसते, तरीही अर्णव तिला हट्ट करतो की माझ्या दोन शब्दांना तू मान दे, मी काय सांगतो ते ऐक, कारण माझ्या ताईची ही परिस्थिती तू पाहिली आहे, तुला जे सत्य मी सांगणार आहे ते तू लगेच माझ्या ताईला जाऊन सांगूही नको. पण असं काय सत्य आहे जे आमच्या दोघींशी निगडीत आहे असं विचारल्यानंतर तो तिला सांगत असतो, आहे एक गोष्ट तुमच्या दोघींशीही निगडीत आहे, पण ती तू तिला जाऊन सांगू नको. ऐक, मी तुला आत्ता एकदम महत्त्वाची गोष्ट सांगतोय, तू त्या राकेशसोबत लग्न करू नको, तुला माहिती नाही तो कोण आहे. तर त्यावेळेला ईश्वरी विचारू लागते, कोण आहे तो, मला हे आज कळू देच, काय सांगायचे सांगा. असं म्हणत तो सांगतच असतो की तो राकेश माझ्या ताईचा. असं बोलल्यानंतर पाठीमागनं राकेश येतो आणि ईश्वरीजी अशी हाक मारतो. ती ऐकल्यानंतर तो मागे वळून पाहतो, त्याला धक्काच बसतो, हा लबाड लांडगा तिथनं सुटून इथे कसं काय आला. पण तो फार चालाख निघाला. अर्णवला त्याने फायनली मात दिली. मग त्याला पाहून अर्णवचा संताप होतो. इकडे मात्र गालातली गालात हसत राजेश अर्णवकडे पाहत असतो. घरी आज आजी वापस आलेली असते. आजीला फार आनंद होतो की वेळेत घरी पोचले, आपल्या घरी बाप्पा वगैरे कशी सगळी तयारी केली हेही तिला पाहायचं असतं. आणि गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं असतं, त्याच्यामुळे बाप्पा काही तिला भेटलेले नसतात, पण घरात सगळा शुकशुकाट असतो, सगळेजण गेले कुठे म्हणून आजी प्रश्न करू लागते वल्लवीला. वल्लवी लगेच सांगू लागते, सगळे विसर्जन झाले, सगळे व्यवस्थित झालं, गणपती बाप्पाची सगळी काळजी मी तुम्ही करतात ना तशी सगळी तयारी करून छान प्रकारे केली आणि बाप्पाला उकडीची मोदकाचा नैवेद्यही दाखवला. वल्लवी तू खरं सांगतेस का असा प्रश्न केल्यानंतर लगेचच वल्लवी म्हणते, हो मला ना मदत करायला लावण्य होती, उकडीचे मोदक हे सगळे लावण्यानेच केले आणि फायनली अर्णवला ते आवडलेही, अर्णवने चवीचवीने खाल्ले. हो का गं असं आजी लावण्याला विचारते. लावण्य लाजत लाजत म्हणते, हो आजी, त्यांनाही खूप आवडले. आणि अंजली कुठे आहेस, तुम्हीच दोघी दिसताय असं विचारल्यानंतर अंजलीला ना गरगरत होतं थोडंसं, मग तिला दवाखान्यात घेऊन गेले आहे हे कळल्यानंतर आजी वल्लवीला लगेच म्हणते, त्यांना फोन कर, कशी तब्येत आहे काय आहे ते सगळं मला लगेच तू येऊन सांग, मी तोपर्यंत देवांना दिवा लावते, देवघरातच बसली आहे मी असं म्हणत वल्लवीला ती काम सांगून निघून जाते. ही म्हातारी नाही अगदी वेळेत आली असा विचार करत वल्लवी लावण्याला सांगू लागते, आता आपण ह्या म्हातारीला चावी भरायची लवकरात लवकर तुझं आणि अर्णवचं लग्न करण्यासाठी, आणि हाच एक चान्स आहे तुझं लग्न लवकर व्हावं म्हणून.
लावण्याला ह्या गोष्टीचा फार आनंद होतो. इकडे राजेश आल्याचं पाहून अर्णवला खूप मोठा धक्का बसतो, पण त्याला न घाबरता न जुमानता त्याचे डोळे डोळे घालून अर्णव आता सांगू लागतो की तू ह्या राकेशसोबत लग्न करू नको, कारण याचं सत्य तुला माहिती नाही. तो याच्या आधी मला कधीच का भेटला नाही ह्या गोष्टीचा तू कधी विचार केलास का? असं म्हणत असताना राकेशमध्येच बोलू लागतो, ह्या माणसाचं तू ऐकू नको, त्याने तुझ्या वडिलांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि मला तिकडे गावाला गेलो तरीही आठवत असतं की तुझे वडील बरे आहे की नाही, अर्णव तिकडे फिरकला तर त्याने परत पुन्हा एकदा मारण्याची कोशिश केली तर ह्या काळजीने मला तिकडे मनच लागलं नाही, मी लगेच इकडे निघून आलो, असं स्वतःची तारीफ करत अर्णव समोर राकेश बोलत असतो. अर्णव फार चिडतो आणि तो त्याला म्हणतो, ह्या माणसाचं ऐकू नको, ह्या माणसाबरोबर लग्न अजिबात करू नको, कारण तुला सत्य माहिती नाही आहे. असं म्हटल्या म्हटल्या ईश्वरी लगेच म्हणते, काय आहे सत्य सत्य, आणि दरवेळेला तुम्ही ह्या राकेशजींनाच का बरं काहीतरी बोलत असतात, खरं तर तुम्ही आता इथे थांबूच नका, तुमच्याचमुळे सारखी भांडणं होत्या, माझ्या बाबांचा जीवही तुम्हीच घेण्याचा प्रयत्न केला ना, असं म्हणत ईश्वरी त्याच्यावरती आरोप लावत असते. राकेश मनातली मनात छान हसत असतो की चला ही मुलगी माझ्या तावडीत सापडली तर, आणि एवढे प्रयत्न करून मी इथं आलो आहे हे कळल्यानंतर अर्णव विचार करतो हा कसा सुटला. त्यावेळेला राकेश त्याला खानाखुणाचं करून सांगू लागतो, मी किती अथक प्रयत्न केले, जीवाचं रान केलं, पाणी पाणी केलं आणि स्वतःचा जीव तिथून कसा सुटवला आणि इथे मी किती वनवन करत आलो हे तुला काय माहिती अर्णव, असं म्हणत त्याला खानाखुणा करून तो सांगत असतो मी कसं स्वतःला सोडवलं ते. आणि अर्णव मात्र हे सगळं ऐकल्यानंतर संतापून जातो आणि तिथे मग काकांसमोर राकेश लगेच जातो आणि मी खरंच काकांच्या काळजीपोटीच इथे आलो, मला काकांची किती काळजी होती आणि ईश्वरी ह्या माणसाला तू आत येऊस कसं दिलं, यांनीच तर बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता ना. आता ईश्वरी ही संतापते. ईश्वरी आता अर्णवला म्हणते, जा इथून, तुम्ही का स्वतःचा इथे अपमान करून घेतात, मला ना तुम्ही इथे माझ्या डोळ्यासमोर एक मिनटंही नको आहेत, असं म्हणत ती त्याला बाहेर जायला सांगत असते. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तू ह्या माणसाचं खरं ऐकून तरी घे, पण ती काहीच ऐकायला तयार नसते. इकडे राकेश तिच्या वडिलांच्या डोक्यावरती हात ठेवतो, काळजीपोटी मी इथे आलो आहे, मला काकांची किती काळजी होती. आता काकांना काहीतरी सांगायचं आहे, काकांचा पाय हलतोय हे अर्णवच्या लक्षात येतं आणि राकेशच्या पण लक्षात येतं की हा म्हातारडा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हातारा पायाने खरं तर खुणवत असतो, हा राकेश वाईट आहे, यानेच माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. अर्णव त्यांना म्हणतो, काका तुम्हाला मला काही सांगायचं आहे का? काका लगेचच त्याला खानाखुणा करून दाखवत असतात राकेशकडे. राकेशकडे मोठे मोठे डोळे वाटारून पाहत असतो. राकेश खरंच तोच माणूस आहे ज्याने अर्णवच्या गाडीत बसून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हे सगळं सत्य काकांना डोळ्यासमोर आठवत असतं. काकांनी गाडीमध्ये राकेशला पाहिलेलं असतं. हे सत्य आता त्याला अर्णवला आणि ईश्वरीला सांगायचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा जीव तुटत असतो. अर्णव म्हणत असतो, तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. हो ना, काय सांगायचं आहे सांगा मला, असं म्हणत तो तिच्या वडिलांना विचारू लागतो. ईश्वरी ही बघत असते हे सगळं. ईश्वरी म्हणते, खरं तर तुम्हाला पाहूनच माझ्या बाबांची तब्येत खराब होत आहे, ते एवढी धडपड का करताय, ते माझ्या मते खुणवताय, ते सांगताय काहीतरी. राकेश लगेच म्हणतो, हो हो यांनीच तुम्हाला मारलं ना, हेच सांगायचं ना तुम्हाला, हेच सत्य आहे ना, असं म्हणत त्याने बाजी पलटवली. ईश्वरीला तो सांगतो, पाहिलं ना काकांना पण ह्या माणसाला पाहून किती त्रास होतो, काकांना यांना हेच सांगायचं आहे की ह्याच माणसाने जीव घेण्याचा प्रयत्न केला. असं म्हटल्या म्हटल्या ईश्वरी लगेचच अर्णवला आता धक्काबुक्की करू लागते. खरंच आता तू इथे थांबूच नको, जा बरं बाहेर, असं म्हणत त्याला ती बाहेर काढून घेते, दरवाजा बंद करून घेते. राकेश हा ईश्वरीच्या वडिलांकडे एकदम खुरचटपणे पाहत असतो. जवळजवळ त्यांना तो खानाखुणा करून सांगत असतो की तुला काय वाटतं, तुझ्या मुलीला तू वाचवू शकशील माझ्या हातातनं. तेच बाहेर ना अर्णवही पाहत असतो. अर्णवलाही फार राग येत असतो आणि राकेश त्याला खानाखुणा करून दाखवत असतो, पाहिलंच ना आज तू कुठे आहेस आणि मी कुठे आहे. इकडे ईश्वरीच्या वडिलांना काहीतरी सांगण्याच्या धडपडीमध्ये चक्कर येते, भोवळ आल्याने ते बेशुद्ध झालेले असतात. अर्णव बाहेर आलेला असतो. त्याला खरं तर काकांचा तो चेहरा, तो ते खानाखुणा, ते सगळं आठवत असतं. त्यांनी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला होता. काका हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते का राकेश चांगला नाही आहे की माझ्याबद्दल काही बोलत होते, ह्या गोष्टीच्या विचारात आता तो पडतो. पण नक्कीच काकांना काहीतरी सांगायचं होतं, ते काय असेल ह्या गोष्टीचा विचार तो तिकडे करत असतो. आणि जाता जाता तो देवासमोर येऊन उभा राहतो. देवा तू मला ह्या कसल्या परिस्थितीत आणून ठेवले असं स्वतःलाच तो तिथे जाऊन म्हणत असतो. तितक्यातच पाठीमागनं ईश्वरी येते आणि ईश्वरी त्याला वाद घालू लागते. तू असा कसा माणूस आहे, आपल्या जवळच्या माणसाला कधी कोणी त्रास देत नाही, पण तू किती त्रास दिलाय मला, असं म्हणत ती त्याच्याशी तिथे बोलत असते. आणि तू खरंच मला कधीच समजून घेतलंच नाही रे, तुला काही कळलीच नाही माझी मैत्री, असं म्हटल्यानंतर अर्णव पण चिडतो. अर्णव म्हणतो, तू ना तुझे हे आरोप लावणं बंद कर, तुला ज्यावेळेस सत्य कळेल ना त्यावेळेला तू खूप माझ्यासमोर गिडगिडशील, पण मी तुझ्याकडे पाहणार पण नाही. त्यावेळेला ती म्हणते, मलाही तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाही. तर तो म्हणतो, मला एकच सांगायचं आहे, तू त्या राकेशसोबत लग्न करू नको, कारण तो राकेश, असं बोलल्या बोलल्या ईश्वरी त्याला म्हणते, माझ्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल काहीच बोलायचं नाही, असं बोलून तिथून निघून जाते. इकडे राकेश एकटा आहे आणि तो काकांजवळ जाऊन त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतो. ओ सासरी बुवा उठा उठा सासरी बुवा, असं म्हटल्यानंतर ते शुद्धीवर येऊन डोळे उघडून पाहतात राकेशकडे आणि त्यांना राकेश बोलू लागतो की तू किती प्रयत्न कर रे म्हातारड्या, पण तुझा जीव माझ्या हातात आहे. आता जरी तू वाचला असेल पण तुला आता बघायचं आहे ना तुझ्या प्रॉपर्टीत मी कसा घुसतो, तुझी प्रॉपर्टी मी कशी सगळी घेतो, तुझी सगळी माणसं मी कशी भिकेला लावतो आणि तुझ्या प्रॉपर्टीची मी खूप छान काळजी घेईल, सगळं काही बळकवेल हां, असं म्हणत तो काकांशी बोलत असतो. काकांच्या गळ्यावरती हात फिरवत म्हणतो, अजिबात काळजी करू नका, तुमच्या गळ्याची शपथ, मी सगळं बळकवेल. इकडे अर्णवचा संताप होतो. तो मामांना सांगत असतो की हा राजेश सुटून आला आहे, कसा का काय कुणास ठाऊक हे. आणि मामाला हे सत्य कळल्या तो कसा काय आला. त्यावेळेला मामा म्हणतं, मी सांगतो तुम्हाला मी कसा इथे आलो. आणि असं म्हणत तोही तिथे एंट्री करतो आणि लगेचच माझ्या अंजलीला काय झालं, तिला कसं चक्कर आली, अशी नाटकं सुरू करू लागतो. तितक्यातच मामा म्हणतात, तुमचा अभिनय आहे ना आत्ता बंद करा, त्याचा काही उपयोग नाही. ती आता गोळ्या घेतल्यामुळे शुद्धीवर नाही, त्यामुळे तिला शुद्धीवर यायला वेळ लागेल, तोपर्यंत तुमचा अभिनय आमच्यासमोर करू नका, उगाच फुकट वाया जाईल. हां, राकेश म्हणतो हे पण बरोबर आहे. बरं आता मुद्द्याचं बोलूया. मुद्द्याचं म्हणजे काय, तर तुम्ही सगळ्यांनी तोंड बंद ठेवायची, इथे अजिबात वचवच करायची नाही, स्वतःही जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या, हो की नाही. तुम्हाला अंजलीसोबत जगायचं आहे ना, मग असं चाललं आहे ना, असंच चालू द्यायचं, मध्ये मध्ये तुमचं नाक खुपसायचं नाही. आणि अर्णव तुला जमत नाही रे मी जे करतो ते, आणि माझ्यासारखं करण्याचा प्रयत्न तू करू नको, त्याला खूप मुरलेला माणूस लागतो माझ्यासारखा अट्टल गुन्हेगार जसं की मी, तुला नाही जमणार माझ्यासारखं वागणं, त्यामुळे तू आता गप्प बसायचं आणि मी जसं सांगतोय तसं करायचं. कुणाला सत्य सांगण्याच्या प्रयत्नात अजिबात गडबड गोंधळ घालायचा नाही, माझीही धावपळ करू नका, स्वतःची करू नका, असं म्हणत हा निर्लज्ज राकेश हा अर्णवशी बोलत असतो. अर्णव मात्र म्हणतो, तू माझ्या डोळ्यासमोर निघून जा, नाही तर तुझा मी जीव घेण्याची मागे पुढे पाहणार नाही. इकडे काकांना घरी घेऊन ईश्वरी जाते. ईश्वरीला बरं वाटत असतं की बाबा आता घरी आले. घरी आल्यानंतरही ते राकेशला पाहून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. 7 दिवसातच राकेशचं म्हणणं असतं की आता आपण लग्न करूया. ईश्वरी ह्या गोष्टीसाठी तयार असते. आता बाबा घरी पण आले ना, हे म्हटल्यानंतर लगेचच ते खानाखुणा करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना काही सांगता येत नसतं. ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला कागद पेन देऊ का, तुम्ही लिहून देता का? पण तिला आता माहिती आहे बाबांना हाताची हालचाल करता येत नाही, ती तरी कशी लिहिणार. इकडे मात्र राकेश अर्णवला दम देतोय की तू लावण्याशी 7 दिवसाच्या आत लग्न करायचं आणि माझा मार्ग मोकळा करायचा, मलाही तुझ्या मिस इंदोरशी लग्न करायचं आहे, त्यामुळे तू मध्ये मध्ये येऊ नको. ह्या गोष्टीवरती विरोध करत अर्णव म्हणतो, मी करणार नाही, तुला काय करायचं ते तू करून घे. चला तर मग पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू आणि आपल्याला अर्णव आणि ईश्वरीच्या वडिलांची जी काही गट्टी, जी काही मैत्री होणार आहे तीही पाहायला मिळणार आहे. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.